बेटा, माझ्याकडे चॉकलेट नाहीये, पण माझ्याकडे ना तुमच्यासाठी एक चांगलं गोड आणि चांगलं एकदम मस्त बिस्किट आहे. 6-6 महिना मग तुम्हाला छाती बसस काय देखून तुम्हाला पोरगी मी नाही बघा पाणी एकदम प्युअर मिनरल वॉटर लेसी तुझ्यासाठी.
एकाच पाहिजे तुम्ही. हो, ते मग साबण तिकडं ना मला.
नाही रे, साबण नाही तो.
असं भांडत होतस का तुम्ही घरमा?
थोडा नाही तरी तोडी टाकास.
हा.
जरी जरी तुटान तरी जोड टाकस नाही.
नाही ना झाला अहो, म्हणा जोडी का नाही मग जोडान तोडान सांगितलं ना, लबाड बोलत वाटतं.
अरे तुम्ही जोड टाकसू मी फक्त आपलं देख आपलं आपलं
अरे मामा, ते टेन्शन नको घेऊ तू. एजंट पेक्षा गण मोठा एजंट आहे, देवायचा तुला मी दोन चार.
आपलं सर दुवा ठेव त्यांना लवकर जमाना पडी माले पुढे ना पुढे नाही ना डंगरा फसवणा पडी माले. त्यांनी म्हणा घरमातून 5,000 रुपये चोरा 5,000.
बाबा दादा, तुम्ही
तरी पण तरी पण
एवढा दिलदार आहे तुम्हाला भाचा.
तरी पण मला रात्री तो बोलला की मामा इजा पार्टी वाले 1000 रुपये मनावर खर्च करा. त्यांनी इतका दिलदार माणूस आहे.
जाऊ द्या.
मला नंतर माहिती पडणार तर मी त्याला कान फोटा का.
ते दिल नाही दादा.
तुला काय अर्जंट बोलवा मामा?
अरे येडा बांगा, तुला सडे पाहुणा यायचे देखाले.
असं आहे का?
अम्मा भलतं मारो माले.
नमस्कार नमस्कार दादा.
त्यांना पुढे मी सला कोण जमावू नाही, कोण सोडत नाही. बाहेर जाऊ सद ना कोण.